हाय गाईज, सो आजचा आपला टॉपिक काय आहे? पंधरा टक्के all India quota B M S B H M S प्रायव्हेटच्या second राऊंडच्या cut ऑफबद्दल आपण डिस्कस करणार आहोत. सेकंड राऊंडला कोणत्या ऑल इंडिया रँकला आणि कोणत्या स्कोअरला बी एम एसचं आणि बी एच एम एसचं पंधरा टक्के all India quota only private महाराष्ट्रामध्ये कॉलेज भेटलेलं आहे, आजच्या व्हिडिओमध्ये आपण ते पाहणार आहोत. यानंतर पंधरा टक्के ऑल इंडिया कोट्याचा तिसरा राऊंड असतो का, होतो का, होईल का नाही, हे सर्व तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी डिस्कस करणार आहे, कारण की खूप विद्यार्थी विचारत आहेत. त्यामुळे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की तिसऱ्या राऊंडला जर रजिस्ट्रेशन झाले तर कसे होऊ शकतात आणि जर रिमेनिंग सीट्स राहिल्या तर त्या सीट्सचं काय होईल ते देखील मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. यानंतर काही नोट्स आहेत, त्या नोट्समध्ये तुम्हाला काही टॉपिक मी क्लिअर केलेले आहेत, जेणेकरून तुम्हाला समजेल की कोणत्या कोणत्या पद्धतीने सीट्स या एकतर तिसऱ्या राऊंडमध्ये येतात किंवा स्टेटमध्ये जातात. हे सर्व सिनारो मी आपण आजच्या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत. लक्षात समजलं? आता आपण स्टेप बाय स्टेप सुरू करू. ओके, सो गाईज, आजचा आपला टॉपिक काय आहे? पंधरा टक्के all India quota only Maharashtra private B M S B H M एसचा second राऊंडचा cut off काय आलेला आहे आपण तो पाहणार आहोत. यानंतर पंधरा टक्के ऑल इंडिया कोट्याचा तिसरा राऊंड पॉसिबल आहे का, होऊ शकतो का, कारण की अगोदर जर झाला नाही तर आता होऊ शकतो का, झाला तर कसा, नाही तर नाही, हे सर्व आता आपण पाहणार आहोत. लक्षात? सो गाईज, पहिल्यांदा पहा पंधरा टक्के all India quota second round B M S प्रायव्हेटचा cut off पाहू आपण. बी एम एस प्रायव्हेटचा शेवटचा विद्यार्थी कोणत्या ऑल इंडिया रँकला, कोणत्या स्कोअरला आणि कोणत्या कॉलेजला लागलेला आहे. ओके, सो गाईज, कॉलेज आहे बत्तीस चौऱ्याऐंशी, जे की नवीन आलेलं आहे सेकंड राऊंडला, तक्षशिला आयुर्वेदिक कॉलेज, जे की वाशिमचं कॉलेज आहे. ह्या कॉलेजला ऑल इंडिया रँक पहा चार लाख त्र्याऐंशी हजार अठ्ठेचाळीस या ऑल इंडिया रँकला त्या विद्यार्थ्याला कॉलेज भेटलेला आहे आणि त्या विद्यार्थ्याचा स्कोअर साधारणतः दोनशे शहाऐंशी आलेला आहे. नवीन कॉलेज आल्यामुळे कट ऑफ हा जास्तच खाली आलेला आहे, नवीन रजिस्ट्रेशन होऊनही, कारण की मी तीनशेच्या पुढे तुम्हाला कट ऑफ सांगितला होता, पण एकदमच दहा नवीन कॉलेज ॲड झाले, त्यामुळे म्हणजेच टोटली तेरा नवीन कॉलेज ॲड झाले आणि एकशे वीस जागा ॲड झाल्या, यामुळे साधारणतः दोनशे शहाऐंशीच्या विद्यार्थ्याला देखील बी एम एस प्रायव्हेटचं कॉलेज भेटलेलं आहे, जे की पंच्याऐंशी टक्क्यामध्ये फक्त आणि फक्त स्ट्रेमध्ये पॉसिबल आहे. आणखी ते स्ट्रे वॅकन्सी राऊंड सुरू झाले नाही आहेत. लक्षात? ज्या विद्यार्थ्यांना पंधरा टक्के ऑल इंडिया कोटा बी एम एसचं कॉलेज प्रायव्हेटमध्ये भेटलेलं आहे त्या विद्यार्थ्यांचे अभिनंदन, कारण की तुम्हाला कमी स्कोअरवरती कॉलेज अलॉट झालेलं आहे. आता या स्कोअरच्या विद्यार्थ्याला दोनशे शहाऐंशीच्या विद्यार्थ्याला पंच्याऐंशी टक्क्यामध्ये कॉलेज भेटेल का नाही स्टे वॅकन्सीमध्ये, ते त्या त्या सिच्युएशनमध्ये आपल्याला समजेल. आलं लक्षात? समजलं तुम्हाला बी एम एसचं. आता यानंतर पुढचा टॉपिक काय आहे? पंधरा टक्के all India quota second round B H M S प्रायव्हेटचा cut off काय आलेला आहे आपण तो पाहू. बी एच एम एसचा देखील लगेच पाहणार आहोत. आलं लक्षात?
सो गाईज, कॉलेज पहा, बेचाळीस वीस कॉलेजचा कोड आहे. पी बी होमिओपॅथिक कॉलेज, जे की चंद्रपूरचं कॉलेज आहे, हे शेवटच्या विद्यार्थ्याला अलॉट झालेलं आहे आणि हा विद्यार्थी माझ्याकडचा आहे. आलं लक्षात? सो गाईज, त्या विद्यार्थ्याची ऑल इंडिया रँक आठ लाख सत्त्याण्णव हजार एकशे चौऱ्याण्णव एवढी आलेली आहे आणि त्या विद्यार्थ्याला एकशे ऐंशी मार्क आहेत. एकशे ऐंशी मार्कावरती बी एच एम एसचं कॉलेज भेटलेलं आहे, जे की पंच्याऐंशी टक्क्यामध्ये तुम्हाला पॉसिबल नाही आहे. पंच्याऐंशी टक्क्यामध्ये तुम्हाला पॉसिबल नाही आहे. आलं लक्षात? समजलं तुम्हाला? ज्या ज्या विद्यार्थ्यांनी B M S B H M S पंधरा टक्क्यामध्ये कॉलेज भेटलेलं आहे, अशा विद्यार्थ्यांना टेन्शन नाही आहे, त्यांचे कॉलेजेस लवकरच सुरू होतील. आलं लक्षात? समजलं? आता आपण काय पाहिलेलं आहे? पंधरा टक्के all India quota B M S आणि बी एच एम एसचा सेकंड राऊंडचा कट ऑफ काय आलेला आहे, आपण ते डिस्कस केलेलं आहे. आलं लक्षात? सो गाईज, यानंतर पहा, पंधरा टक्के all India quota private B M S B H M S no third round. तिसरा राऊंड हा कंडक्ट होण्याचे चान्सेस नाही आहेत. तिसरा राऊंड हा होऊ शकतो का नाही याचे बिलकुल चान्सेस नाही आहेत, कारण की अगोदरच सीट्स या कमी राहतात, त्यामध्ये आणखी नवीन राऊंड स्टार्ट करणे, कंडक्ट करणे हे सी ई टी सेलला पॉसिबल नाही आहे. आलं लक्षात? समजलं? इफ आता जर गाईज तुम्हाला वाटत असेल, सर खूप विद्यार्थ्यांनी ॲडमिशन कॅन्सल केलेले आहेत, तर त्या सीट्सचं काय होईल? तर गाईज आत्ता सांगतो, त्या सीट्स आहेत ना ज्या अवेलेबल असतील त्या सीट्स स्टेट कोट्यामध्ये शेअर केल्या जातात. कुठे शेअर केल्या जातात? स्टेट कोट्यामध्ये. आलं लक्षात? समजलं तुम्हाला? रिमेनिंग सीट्स ज्या राहिल्या, पंधरा राहिल्या, वीस राहिल्या, पंचवीस राहिल्या, अशा सीट्स पंधरा टक्क्यामधल्या पंच्याऐंशी टक्क्यामध्ये शेअर केल्या जातात. आलं लक्षात? समजलं? यानंतर पुढचं पहा, if lots of seats cancel or not join. जर समजा फॉर एक्झाम्पल जर समजा खूप सीट्स कॅन्सल झाल्या, खूप विद्यार्थ्यांनी जॉईनच केलं नाही कॉलेज, एक लाईक समजा दोनशे पर्यंतचे विद्यार्थी बरं का, दोनशे पर्यंतच्या विद्यार्थ्यांनी बी एम एसचं कॉलेज घेतलंच नाही, ॲडमिशन कॅन्सल केले, जे काय रिझन असेल, तर चान्सेस असतील तिसरा राऊंड होण्याचे, तरच चान्सेस राहतील तिसऱ्या राऊंड होण्याचे. हा सिनारिओ आहे, चान्सेस कमीच राहतात. आलं लक्षात? सो गाईज, यानंतर पहा, नव्याण्णव टक्के स्टुडंट टेक पंधरा टक्के all India quota B M S B H M S. Guys, नव्याण्णव टक्के विद्यार्थ्यांनी B M S B H M एसचं ॲडमिशन घेतलेलं आहे. आलं लक्षात? समजलं? त्यामुळे पंच्याऐंशी टक्क्याचा कट ऑफ हा डाऊन होईल. कधी? स्ट्रे वॅकन्सीमध्ये. स्ट्रे वॅकन्सीमध्येच त्यांचे कट ऑफ डाऊन होण्याचे चान्सेस आहेत. आलं लक्षात? समजलं? यानंतर पुढचं पहा गाईज, पंधरा टक्के all India quota B M S B H M S चे जे कॉलेज, ज्या विद्यार्थ्यांना कॉलेज भेटलेले आहेत त्यांचे कॉलेजेस परत स्टार्ट होतील नोव्हेंबरच्या फर्स्ट वीकमध्ये, म्हणजेच दिवाळीच्या सुट्ट्या झाल्यानंतर रेग्युलरली तुमचे क्लास सुरू होतात. महिन्याच्या या महिन्याच्या ऑक्टोबर महिन्याच्या एंडिंगला नाहीतर नोव्हेंबरच्या फर्स्ट वीकमध्ये तुमचे कॉलेज स्टार्ट होऊन जातील. आलं लक्षात? समजलं? यानंतर if new college add, जर पाच ते सात नवीन कॉलेज जर आले तर पंधरा टक्क्यामध्ये त्या जागा राहणार नाहीत, त्या जागा डायरेक्टली पंच्याऐंशी टक्क्यामध्ये जातात.
पंच्याऐंशी टक्क्यामध्ये गेल्या म्हणजे त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना आणखीन चान्सेस वाढतात. आलं लक्षात? फक्त I Q कोट्यासाठीच सीट्स जातात, बाकीच्या सीट्स राहणार. आलं लक्षात? त्यामुळे चान्सेस हे वाढतात. आलं लक्षात? समोर तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय पाहिलेलं आहे, पंधरा टक्के all India quota B M S B H M S चा कट ऑफ काय आलेला आहे सेकंड राऊंडचा तो पाहिलेला आहे. तिसरा राऊंड होईल का नाही आपण ते पाहिलेलं आहे आणि काही टॉपिक्स आहेत आपण ते क्लिअर केलेले आहेत. ओके, यामध्ये जर तुम्हाला काही विचारायचं असेल तर मी माझा खाली नंबर दिलेला आहे, तुम्ही मेसेज किंवा कॉल करून माझ्यासोबत डिस्कस करू शकतात. आणि इनकेस जर काही विचारायचं असेल तर कमेंटमध्ये देखील तुम्ही विचारू शकतात. ओके, काय अडचण वगैरे असेल मला कॉल करा. Bye guys.